N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या आरतीस उंदरी येथे शुभारंभ आणि जन्म प्रवचनकार शंकर नखाते यांचे प्रवचन संपन्न. जिल्हा सेवा समिती नांदेड, तालुका सेवा समिती मुखेड, जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आणि परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने दिनांक तेवीस डिसेंबर शनिवार रोजी तालुका सेवा समिती मुखेड अंतर्गत उंदरी पट्टी दे येथे सर्व भाविक भक्तांनी गुरुमाऊलींची आवड असलेले उंदरी गावातील सर्व भाविक भक्तांच्या वतीने गुरुमाऊलींच्या आरती शुभारंभ करण्यात आला. सकाळी अकरा वाजता गुरुमाऊलींच्या निर्गुण उपस्थितीत आरती करण्यात आली. सायंकाळी पाच वाजता गणगणगणात बोते या मंत्राचा एक तास नामसप्ताह घेण्यात आला. या आध्यात्मिक कार्यक्रमास सकाळपासूनच सुरुवात झाली होती. आरती सेवा केंद्र उंदरी यांच्या वतीने जगद्गुरू श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून नाणीजधामवरून ऑनलाईन आरती करून सायंकाळी आठ वाजता नाणीजधाम येथील जन्म प्रवचनकार शंकर पाटील नखाते यांच्या प्रवचनास सुरुवात करण्यात आली. शंकर पाटील नखाते यांनी आलेल्या सर्व भाविक भक्तांना आध्यात्मिक विषयावर सखोल असे मार्गदर्शन केले. उंदरी येथील आरती उद्घाटन सोहळ्यासाठी सुस्वरूप संप्रदाय तालुका मुखेड तालुका अध्यक्ष श्यामभाऊ नागलगावे, जिल्हा कमिटी आणि सर्व तालुका कमिटी, तालुक्यातील सत्संग सेवा अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि बालाजी चंदावाड सर, हेमंत पाटील इंगळे, बंडोपंत राऊत, बालाजी पाटील हिवराळे, सुनंदाताई लंगोटे, शांताबाई मैलापुरे, तेजेराव महाराज धनगे, तूपदाळ, तुकाराम पाटील दोमाटे, विठ्ठल बोडखे, मारुती महाराज गोसावी, तालुका महिला अध्यक्ष महानंदाताई सुडके, माधव पाटील झरे, नामदेव पाडलवाड, सचिन झरे, हनुमंत काका शिंदे, ज्ञानेश्वर वडजे, सूर्यभान वाघमारे, तुकाराम दोमाट आणि मुखेड तालुक्यातील भक्त, शिष्य, साधक, हितचिंतक सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आरती सेवा केंद्र उंदरी आणि गावातील सर्व भाविक भक्तांनी सुंदर नियोजन केले. एन फॉर न्यूजसाठी ब्युरो चीफ सिद्धेश्वर मठपती, नांदेड.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका Kishori Shahane Vij. N four न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.